Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कालभैरवनाथांविषयी माहिती आहे ती पाहणार आहोत. कालभैरवनाथांची सेवा ही आपल्याला आपल्या जीवनामध्ये का करायची आहे, यांची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं का आहे, त्याचबरोबर कालभैरवनाथ जयंती आता जवळ आलेली आहे, त्यामुळे आपल्याला पाच दिवसाची कालभैरवनाथांची सेवा आहे ती करायची आहे. ती म्हणजे आपल्याला कालभैरवनाथ जयंतीपर्यंत करायची आहे. ती सेवा कशी करायची आहे, ही सेवा का करायची आहे, आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती आणि संकटावरती रामबाण उपाय म्हणजे कालभैरवनाथांची सेवा. ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे तो संपूर्णपणे पहा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. संरक्षण देवता म्हणजे कालभैरवनाथ. प्रत्येक बाबतीत रक्षण करता, प्रत्येक कार्यात यश देण्यासाठी लागणारी ताकद देणारी जी शक्ती म्हणजे कालभैरवनाथ होय. भय नाहीसे करणारी ही शक्ती आहे. एकूण आठ प्रकारचे भैरव आहेत, त्यातील कालभैरवनाथांची सेवा ही जास्त प्रमाणामध्ये आहे ती केली जाते आणि कालभैरवांची सेवा करणं हे श्रेष्ठ का आहे ते पाहूया. काळावर ज्यांचे अधिपत्य चालते ती शक्ती म्हणजे कालभैरवनाथ होय. भैरवाची उत्पत्ती ही शंकराच्या क्रोधापासून तयार झालेली आहे. ही एक शक्ती आहे. या पाठीमागे एक पौराणिक कथा सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केल्याने त्यांना या गोष्टीचा गर्व झालेला होता. ते स्वतःला सर्वश्रेष्ठ मानू लागले. तेव्हा शिवशंकरांच्या क्रोधातून उत्पन्न झालेली शक्ती म्हणजे कालभैरवनाथ यांनी ब्रह्मदेवांचा गर्व नाहीसा करण्यासाठी त्यांच्या एका मुखाचा वध म्हणजे शिरच्छेद हा केलेला आहे, अशी कथा सांगण्यात येते. यावरूनच लक्षात येते की वाईट गोष्टींचा, वाईट शक्तींचा, वाईट विचारांचा नाश करणारी ही देवता आहे. म्हणूनच या देवताची उपासना सेवा जर आपण जर केली तर आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट आहे म्हणजे वाईट शक्ती असेल, त्याचबरोबर वाईट संकट असतील किंवा आपल्या जीवनामध्ये जे काही अडथळे येतात, आपण जे कामं करतो त्या कार्यामध्ये अडथळे येत असतील, आर्थिक अडचणी असतील, तुमचे कोर्टाची जर कामं असतील तर त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील, त्याचबरोबर वाईट बाधांचा नाश करणारी जी ताकद आहे ती यामध्ये असते. त्याचबरोबर तंत्र, करणी, बाधा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत या सर्वांचा नाश करणारी, अहंकाराचा नाश करणारी आणि या सर्व संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला या कालभैरवनाथ जयंतीनिमित्त कालभैरवनाथांची पाच दिवसाची आपल्याला सेवाही करायची आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूया की कालभैरवनाथ जयंती ही यावर्षी नक्की आहे तरी कधी, तर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे कालभैरवनाथ जयंती. या दिवशी आपल्याला कालभैरवनाथ जयंती ही साजरी आहे ती करायची आहे. या संदर्भातचा व्हिडिओ आहे तो आपण नंतर पाहूया की आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ती. आता आपण पाहूया की आपल्याला पाच दिवसाची सेवा ही कशी करायची आहे.
आठ तारखेपासून आपल्याला या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. शनिवारी म्हणजेच उद्यापासून आपल्याला या सेवेची सुरुवात आहे ती करायची आहे. आता तुम्ही पाच दिवस जरी सेवा जरी केली तर तुम्हाला खूप छान असा अनुभव आहे तो नक्कीच आहे तो मिळेल. तुमची जी काही संकट असतील, ज्या काही गोष्टी असतील, जे काही वाईट असेल त्या सर्व गोष्टींचा नाश करण्यासाठी नक्कीच तुम्ही सेवा आहे ती करून पहा. खूप प्रभावशाली ही सेवा आहे. आता सेवेला सुरुवात करण्याअगोदर तुमच्या जवळपास जर कालभैरवनाथांचं मंदिर जर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे किंवा जर कालभैरवांचं जर मंदिर जर नसेल तर भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर त्याही मंदिरामध्ये तुम्ही जरी गेला तरीही चालू शकते. त्या ठिकाणी आपल्याला जाताना एक चौमुखी दिवा आहे हा घेऊन जायचा आहे. तो तुम्ही कणकेचा जरी नेला तरी चालेल किंवा मातीचा जरी असला तरी तो चालेल. फक्त आपल्याला चौमुखी दिवा हा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो दिवा आहे तो आपल्याला त्या ठिकाणी जाऊन त्या मंदिरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. सोबत एक नारळ न्यायचा आहे आणि खडीसाखर ही आपल्याला न्यायची आहे आणि आपल्याला त्यांच्या चरणी आहेत ते ठेवायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायचं आहे की मी जी ही सेवा आहे ती आपण कोणत्या कारणासाठी ही सेवा करत आहोत ते त्यांना सांगायचं आहे आणि सेवा आपण कोणती करणार आहोत तेही त्यांना बोलायचं आहे. ही जी माझी सेवा आहे ते निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी त्यांना प्रार्थना करून नंतर आपण घरी आहे ते यायचं आहे. आता घरी आल्यानंतर या सेवेला आपण कधी सेवा ही करायची, तर आपण रात्री नऊ नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला ही सेवा आहे ती नक्की तुम्ही कधीही करू शकता. ही सेवा जास्तीत जास्त करून रात्री नऊ नंतर आहे ती केली जाते. या कालावधीमध्ये केलेली सेवा ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती ठरते. आता सेवा आपल्याला काय करायची आहे ते पाहूया. सेवा आपल्याला कालभैरवनाथांचं जे कालभैरवाष्टक आहे याची सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. आपण कालभैरवाष्टक नेहमी म्हणतो पण ते योग्य पद्धतीने म्हणणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणजे की आपल्याला रोज अकरा वेळा कालभैरवाष्टक हे म्हणायचं आहे. तर अकरा वेळा आपल्याला कशा पद्धतीनं बोलायचं आहे? सुरुवातीला आपण ओम देवराजसी मान पानांग्र पंकजम व्यालेज्न सूत्रविंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम कासिकापुरादिनाथ कालभैरवन भजे, हे जे आपलं पहिलं कडवं आहे तिथून आपण सुरुवात आहे ते करायचं आहे. आणि यानंतर आठव्या कडव्यापर्यंत आपल्याला ते बोलायचं आहे आणि जे नववं जे आपलं जे शेवटचे जे कडवं आहे ते आपल्याला बोलायचं नाही. म्हणजे तुमचं संपूर्ण दहा वेळा म्हणून होईपर्यंत तुम्ही फक्त आठव्या कडव्यापर्यंतच आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. ते म्हणजे भूतसंगनायकम विशाल कीर्तिदायकम कासिकावासलोक्य पुण्यपापशोधकम विभुम, हे जे आपलं जे आठवं जे कडवं आहे हे मी अर्धच बोललेलं आहे. तर ते जे आपलं जे आठवं कडवं आहे ते आपल्याला संपूर्ण आहे ते म्हणायचं आहे, तिथपर्यंत म्हणायचं आहे. आणि जे शेवटचं जे कडवं आहे ते आपल्याला फक्त अकराव्या वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजेच की आपल्याला ज्यावेळेस आपण अकराव्या वेळेस म्हणणार आहोत त्यावेळेस आपल्याला पहिल्या कडव्यापासून नवव्या कडव्यापर्यंत आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. ते नवं कडवं म्हणजे.
कालभैरव अष्टक पठंते मनोहर ज्ञानमुक्ती सादर विचित्र पुण्यवर्धन शोकमोहदैन लोभ कोपता पापनाशंते प्रयांती कालभैरवांगी सिनिदम ध्रुवम काशिकापुराधिनाथ कालभैरवन भजे ह्यापर्यंत आपल्याला आहे ते म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. म्हणजे आपण अशा जर पद्धतीने म्हटलं तर ही सेवा आहे ती योग्य पद्धतीने आहे ते होते, कारण शेवटचं कडवं आहे ते म्हणजे त्याची फलश्रुती आहे आणि फलश्रुती ही आपल्याला सगळ्यात शेवटी आहे ती म्हणायची असते. म्हणून हे जे शेवटचे जे नववं जे कडवं आहे ते आपल्याला सगळ्यात शेवटी आहे ते बोलायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा आहे ती कम्प्लीटली पाच दिवस आहे ती सेवा करायची आहे. तुमची कोणती इच्छा असू द्या, कोणतंही संकट असू द्या, काही असू द्या, ते तुमचं दूर होणार म्हणजे होणारच, एवढीही प्रभावशाली सेवा आहे. आणि म्हणूनच आपण ही सेवा आहे ती नक्कीच या कालभैरवनाथांच्या जयंतीनिमित्त आहे ते आपल्याला करायची आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि नंतर असेच छान छान माहितीचे व्हिडिओ आहे ते आपण नंतर पाहूया. श्री स्वामी समर्थ.